नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्यात पुन्हा मोठा राजकीय भूकंप होणार असून अजित पवार गटाला मोठा धक्का बसणार आहे. कारण नुकतंच राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी राष्ट्रवादीत परत येण्यासाठी सर्वच आमदारांना प्रवेशबंदी नाही, जे आमदार पक्षविरोधी बोलले नाही, ज्या आमदारांनी बेताल वक्तव्य केलं नाही किंवा आक्षेपार्ह टीका टिप्पणी केली नाही त्या आमदारांना पक्षामध्ये पुन्हा संधी मिळू शकते असं म्हणत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्यामुळे आता अजित पवार गटातील अनेक दिग्गज नेते आमदार शरद पवार गटात घरवापसी करण्याची चर्चा सुरू झाली आहे. करणार असल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. खरं तर गेल्या काही दिवसापासून सातत्यानं अजित पवार गटात मोठा भूकंप होणार असून अजित पवार गटातील अनेक दिग्गज नेते पक्ष सोडण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता शरद पवारांनी अशी खुली ऑफर दिल्यानं राज्यात पुन्हा मोठा राजकीय भूकंप होणार असं बोललं जात आहे. मात्र आता खरंच अजित पवार गटातील किती नेते पक्षप्रवेश करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.